निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर टीका करणाऱ्या बाजीराव दराडे यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी चांगलंच सुनावलंय. संगमनेरचे भाजप पूर्वचे मंडल अध्यक्ष गुलाब भोसले यांनी बाजीराव दराडेंच्या त्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतलाय. बाजीराव दराडे यांनी अकोले येथे पत्रकार परिषद घेऊन आमदार अमोल खताळ यांच्यावर उलटसुलट आरोप केले होते. आरेरावीची भाषा त्यांना वापरली होती. प्रथम आपण बघूयात बाजीराव दराडे काय बोलले ते.
मग तो अमोल खताळ संगमनेरचा आमदार, तोही बी म्हणतो जे काय मारुतरावांनी खंत व्यक्त केली ती शिंदे साहेबांनी लक्ष द्यावं. अरे मला पण संगमनेरमध्ये येऊन राजकारण करावं लागेल अमोल खताळ, आम्हाला पण कळतंय 29 नाही आत्ताच येऊन करतो मी तुझ्याविषयी राजकारण काय करायचंय ते. परंतु मी समाज भडकवणारा द्वेषक नाहीये. तू ज्या पद्धतीनं बोलतोय, तू आज आला पक्षामध्ये, तुला डायरेक्ट तिकीट भेटलं म्हणून तू आमदार झालाय. तुझं काय शिवसेनेसाठी योगदान? तुझी सत्व परीक्षा 29ला आहे, तेव्हा बघू ना. आजच तुझ्याशी भांडत नाही आम्ही, 29ला बघू.
या वक्तव्यावरून आमदार अमोल खताळ यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झालेत. यावेळी भाजपचे गुलाब भोसले यांनी दराडे यांना चांगलंच सुनावलं आहे.
त्या दिवशी अकोल्याचे बाजीराव दराडे साहेब, मी साहेब याच्यासाठी बोलतो का तर ते आमचे संस्कार आहे, ते आमची संस्कृती आहे. त्या दिवशी बाजीराव दराडे साहेबांनी जे अमोल खताळ साहेबांवरती, हे आमचे संगमनेरचे आमदार आहेत आणि सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत आहेत, त्यांच्यावरती खऱ्या अर्थाने एकेरी भाषेत उल्लेख केला. मी बाजीराव दराडेंचं प्रथमतः मी आमच्या संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या वतीने त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो. आणि मी साहेब याच्यासाठी त्यांना बोलतो का ते आमचे संस्कार आहेत, ते आमची संस्कृती आहे. परंतु बाजीराव दराडेंनी त्या दिवशी अमोल भाऊंवरती टीका केली आणि त्या टीकेतून खऱ्या अर्थानं त्यांचे संस्कार हे अख्ख्या अकोले तालुक्याने, संगमनेर तालुक्याने बघितलेले आहेत. त्यामुळे बाजीराव दराडेंवर जास्त बोलण्यापेक्षा त्यांचे संस्कार काय हे तालुक्याने त्या दिवशीच बघितलेले आहे. आणि आज आदरणीय त्या दिवशी त्यांनी सांगितलं की आज पक्षात आला, शिवसेनेत आला, तिकीट घेतलं, हे केलं, ते केलं, निवडून आला, आमदार झाला. अरे तिकीट घेतलं, आमदार झाला. आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब, आमच्या जिल्ह्याचे नेते आमचे आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो अमोल भाऊंवरती विश्वास टाकला, अमोल भाऊंना त्या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली, त्या उमेदवारीतून सर्वांना माहीत होतं की अमोल भाऊ एक सर्वसामान्य कुटुंबातील नेता आहे. त्या ठिकाणी अमोल भाऊ सर्वसामान्य कुटुंबातील एक मुलगा आहे आणि हा सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा हाच या तालुक्याचं परिवर्तन करू शकतो. कारण का अमोल भाऊंची कष्ट करण्याची, त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची, सर्वसामान्य जनतेची कामं करण्याची जी त्या ठिकाणी अमोल भाऊंची जी कार्यपद्धत आहे त्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी त्यांना त्या ठिकाणी संगमनेर तालुक्याची उमेदवारी दिली आणि या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेने, गोरगरीब जनतेने या तालुक्याचा कायापालट करून संगमनेर तालुक्यातील एक तरुण चेहरा, एक कार्यकुशल नेता त्या ठिकाणी संगमनेर तालुक्याचा आमदार केला. आणि खऱ्या अर्थानं याची नोंद, याचा हा जो इतिहास आहे याची नोंद खऱ्या अर्थानं इतिहासात घेतली जाईल. कारण का एवढ्या गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील जर तरुण एवढ्या मोठ्या नेत्याला त्या ठिकाणी पुरून उरला आणि या संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन करून आणलं. खऱ्या अर्थानं बाजीराव दराडे साहेब, तुम्ही अमोल भाऊंवरती जी टीका केली ती टीका करताना खऱ्या अर्थानं तुम्ही त्यांच्याबद्दलची सगळी पार्श्वभूमी त्या ठिकाणी बघायची होती. अकोल्यात त्या दिवशी नामदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आदिवासी दिनाच्या निमित्ताने आले. आदिवासी दिनाच्या निमित्ताने मारुती मेंगाळांनी गेल्या 3 महिन्यापूर्वी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांनी शिवसेनेत 3 महिन्यात त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना अकोल्यात आणलं. तुम्ही तर गेल्या 2.5 वर्ष, 2.5-3 वर्षापूर्वी त्या ठिकाणी प्रवेश केला होता. मग तुमच्याच्यानी 3 वर्षात एकनाथ शिंदे साहेब जर तुमच्याकडे एवढं मोठं पद होतं, संपर्क प्रमुख पद होतं, तुमच्याच्यानी 3 वर्षात नामदार एकनाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी तुम्हाला आणता आलं नाही. ते मारुती मेंगाळांनी करून दाखवलं 3 महिन्यात आणि तुम्ही सांगता का हे असं तसं. या निमित्तानं मी तुम्हाला एकच सांगतो का तुम्ही ज्याच्याबरोबर राहिले त्याच्याबरोबर तुम्ही गद्दारी केली, तुम्ही आजपर्यंत त्याचा विश्वासघात केलेला आहे. तुम्ही पहिले पिचड साहेबांबरोबर होते, तुम्ही त्यांना सोडून दिलं. त्याच्यानंतर तुम्ही लामटे डॉक्टरांबरोबर आले, तुम्ही डॉक्टरांना सोडून दिलं. त्याच्यानंतर तुम्ही इकडं शिंदे साहेबांकडे आले, तुम्ही आता त्यांनाही त्या ठिकाणी सोडून दिलं. आणि आता कोणत्या पक्षात जाणार आहे हे सर्वसामान्य जनतेला सगळ्यांना माहिती आहे. त्या दिवशी अमोल भाऊंवरती टीका करताना तुम्ही कोणत्या संगमनेरच्या कोणत्या राजकीय नेत्याच्या ऑफिसमधून निघाले बाहेर हे त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. आणि त्या ठिकाणी बाहेर निघताना तुम्हाला आम्ही बघितलेलं आहे आणि त्या ठिकाणाहून निघून तुम्ही लगेच जाऊन पत्रकार परिषद घेतली, अमोल भाऊंवरती टीका केली. तेव्हा तुम्ही या संगमनेर तालुक्यात आमच्या नेत्या अमोल भाऊंवरती, आमदार साहेबांवरती टीका करताना तुम्ही कोणाची सुपारी घेऊन टीका करता हे सर्व तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला या निमित्ताने मी एक जाहीर आवाहन करतो, तुम्ही अमोल भाऊंवरती टीका केली, तुम्ही या संगमनेर तालुक्यामध्ये आम्ही तर सोडावं, पण अमोल भाऊंना जाता येता रस्त्याने जाता येता अमोल भाऊंना स्कूल बसमधून जे अमोल मामा अमोल मामा करून जे पोरं लहान लहान शाळेतली मुलं, जे लहान लहान मुलं जे अमोल भाऊंना मामा मामा म्हणून टाटा करतात ना, तीच पोरं तुम्हाला संगमनेर तालुक्यात येण्याचं बंद करतील. त्यामुळं आमच्या महायुतीच्या वतीनं या ठिकाणी बाजीराव दराडे तुम्हाला मी आव्हान देतो की 2 दिवसात तुम्ही संगमनेर तालुक्यात येऊन दाखवा. तुमची धमक असन, तुमच्यात जर धमक असन तर तुम्ही संगमनेर तालुक्यात येऊन दाखवा. तुम्हाला या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील अमोल भाऊवर प्रेम करणारी जनता, या संगमनेर तालुक्यातील महायुती तुम्हाला या संगमनेर तालुक्यात पाय ठेवून देणार नाही, हे या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतो. आणि तुमच्यात खरोखर जर हिंमत असेल तर तुम्ही येऊन दाखवावा.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.